बँक सखी <clears throat> या उपक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. प्रामुख्याने मी तावडे मॅडम असतील, पा-, परुळेकर ताई असतील, यांच्या मनापासून त्यांचा आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढला आणि ते आलेले आहेत आणि आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शनही करणार आहे. बँक सखी हा जो विषय आहे, ती मूळ संकल्पना असो, जो विचार असो, तो कसा सुरुवात झाला हे सांगणं या व्यासपीठावर अतिशय गरजेचं आहे. आम्ही सर्वजणच सिंधुदुर्ग बँकेचे संचालक आणि ही नवीन बॉडी आल्यानंतर आम्ही प्रत्येक बोर्ड मीटिंगमध्ये जेव्हा एकत्र यायचो तेव्हा माझं फार बारकाईने निरीक्षण असायचं की आलेले जेवढे प्रस्ताव होते ते सगळे प्रस्ताव शेतकऱ्यांना काही मदतीचे असायचे किंवा काही साखर कारखान्यांचे असायचे. मला नेहमी वाटायचं की आपण बँक म्हणून किंवा बोर्ड मीटिंगमध्ये जेव्हा आम्ही येतो म्हणजे आम्ही एवढंच करायचं का, सिंधुदुर्ग बँकेने ह्याच्या पलीकडे कधी विचारच करायचं नाही का, हा नेहमी विचार यायचा. आणि मग एकदा मी आणि मनीषजी बसले असताना मी मनीषजींना सांगितलं, जिल्ह्यामध्ये जसं ताईंनी सांगितलं की सन्मान्य राणेसाहेब नेहमी उल्लेख करतात की जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आणि आपला जिल्हा अन्य जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये आर्थिक समृद्धीच्या दिशेने गेला पाहिजे, ही भावना ते नेहमी व्यक्त करतात. आणि अगर त्या दिशेने अगर आपल्याला जायचं असेल तर त्या पद्धतीच्या उपक्रमही आपल्याला हातात घ्यायला लागतात, मग त्या पद्धतीचे प्रयत्नही आपल्याला करायला लागतात. मग आपल्या जिल्ह्यामध्ये अगर दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल, आर्थिक समृद्धीकडे जायचं असेल तर मग कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये लक्ष घालावं याचा विचार आम्ही सातत्याने करत असतो. मग शेती क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये असंख्य महत्वाच्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांना त्यांचा शेती करत असताना त्यांना उत्पन्न कसं वाढवू शकतो या दृष्टिकोनातून आमची जिल्हा बँक सातत्याने त्यावर काम करत असते, योजना आणते. बँकेच्या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना अजून मदत कशी होईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकत असतो. काही योजना तरुणांसाठी पण आम्ही आणल्या आणि मग त्या दृष्टिकोनातून प्रवास चालतो आहे.
पण आमचा सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग अगर लोकसभा मतदारसंघाकडे आपण अभ्यास केला तर या जिल्ह्यामध्ये बासष्ट टक्का महिलांची लोकसंख्या आहे, सिक्स्टी टू पर्सेंट. आणि इथे असलेल्या महिलांची लोकसंख्या पाहत असताना बँकेच्या माध्यमातून अगर आपल्याला आर्थिक समृद्धी आणायची असेल तर जिल्ह्यातल्या महिलांसाठी आपण वेगळं काय करू शकतो, मग जिल्ह्यातल्या महिलांसाठी आपण काय नवीन योजना आणू शकतो, त्या दृष्टिकोन त्या त्याला त्या दृष्टिकोनातून आमचा विचार सुरू झाला. मग त्याच वेळी राज्यामध्ये लाडकी बहीण योजनाची चुळबुळ सुरू झाली, योजनाच्या बाबतीची चर्चा सुरू झाली. मग आम्ही विचार केला की बाबा राज्य पातळीवर अगर असा काही विचार होत असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा आणि जिल्हा पातळीवर आपण असं काय करू शकतो का, हे मी मनीषजींना विचारलं. त्या मनीषजी असं काहीतरी आपण नवीन केलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून मग महिलांना आपल्याला मदत करता येईल आणि थेट त्यांच्यापर्यंत हातामध्ये गुंतवणूक किंवा उलाढाल अगर आपण तिथून सुरू केली तर बँकेच्या किंवा जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते एक महत्वाचं पाऊल असेल. मग त्या निमित्ताने हा सगळा प्रवास सुरू झाला आणि मग त्या प्रवासामध्ये विविध लोकांशी चर्चा करणं, आमच्या संचालक मंडळाशी चर्चा करणं, त्यांचं मत समजून घेणं आणि मग त्याच्यानंतर आमचे देवधरजी आहेत, भगीरथ प्रतिष्ठानचं ना सातत्याने आमच्याशी संवाद चांगला असतो. आता त्याची व्याख्या अगर ते लव्ह मॅरेजला देत असतील तर हे त्यांचं चांगलं मत आहे, पण जसं मी सांगितलं लव्ह मॅरेजमध्ये परिस्थिती बदलण्याची मुभा असते, अरेंज मॅरेजमध्ये नसते. म्हणून लव्ह मॅरेजची संकल्पना देवधरजी थोडी बदला आणि अरेंज मॅरेजच्या चौकटीत आलात तर आम्हालाही थोडा विश्वास वाढेल, हे लक्षात ठेवा, आहे की नाही. म्हणून माझा मी नेहमी आम त्यांच्याशी बोलतो की बाबा काय करू शकतो. मग देवधरजी पण आले, तेही त्यांच्या पद्धतीने काही सूचना त्यांनी दिल्या आणि मग मनीषजींनी काही महाराष्ट्रातले असे विविध प्रकल्प महिलांना थेट मदत देण्याच्या दृष्टिकोनातूनचा अभ्यास सुरू केला. मग आमचे गावडे असतील किंवा आमचे बँकेचे काही कर्मचारी त्याच्यात कामाला लावले आणि मग राज्यामध्ये असं काही वेगळं काम होत आहे का या बाबतीमध्ये थोडा अभ्यास सुरू केला आणि मग साताऱ्यामध्ये त्यांनी जाऊन तिथे व्हिजिट केली आणि एक चांगली संकल्पना त्यांना समजली. मला वाटतं हेच ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात आहे आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे आपण जिल्ह्यामध्ये आपली बँक आणि ह्याची बँकेची प्रतिमा ही शेतकऱ्यांची बँक म्हणून तर असलीच पाहिजे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. पण त्याच्याही पुढे जाऊन देशामध्ये, राज्यामध्ये महिलांना खऱ्या अर्थाने आर्थिक समृद्धी देणारी कुठली बँक असेल तर त्या अग्रक्रमांकावर आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं नाव असलं पाहिजे. आणि हा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे, हा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि ह्यासाठी आम्ही या मार्गावर आता चाललेलो आहे. योजना नवीन आहे, आपल्या सगळ्यांचं म्हणजे तज्ज्ञ लोक तर आहेत, आपण प्रत्येक जण जिल्ह्यातल्या कोणी येऊन ह्याबद्दलच्या काही सुधार असू शकतो, त्याच्यामध्ये काही नवीन आम्ही काय करू शकतो, त्याबद्दल निश्चित पद्धतीने आपली मदत आम्हाला लागेल. कारण का कुठलीही योजनेची अगर अंमलबजावणी करायची असेल, यशस्वी अंमलबजावणी करायची असेल तर सगळ्यांशी संवाद साधणं, सगळ्यांची चर्चा करणं आणि ती योजना शेवटच्या घटकापर्यंत कशी पोचते, त्या शेवटच्या आमच्या भगिनीपर्यंत कशी पोचते या दृष्टिकोनातून मार्ग सुकर करण्याचा हा सगळ्याचा प्रयत्न आहे. आता ह्या ज्या बँकच्या सखी आहेत त्यांचं त्यांना नियुक्तीपत्र आपण दिलंय, तसंच नियुक्त्या प्रत्येक गावामध्ये आणि त्या पद्धतीने आपण सुरू करू आणि आपल्या घरापर्यंत या बँक सखी आमच्या भगिनी येतील आणि आपल्या या पूर्ण योजनेचा माहिती किंवा योजनेची मदत आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतील. मी जिल्ह्याच्या सर्वात माता भगिनींना मी विनंती करेन की सिंधुदुर्ग जिल्हा बँकेवर थोडा आपला विश्वास वाढला पाहिजे. अतुलजींनी जसा उल्लेख केला की प्रायव्हेट बँकिंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण ही आपली हक्काची बँक आहे. काही झालं तर शाखा कुठे आहे, ओरसमध्ये मुख्य शाखा कुठे, या सगळ्या गोष्टी माहिती आहे. आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय का आपला विश्वास की आपली नजर आमच्यावर पडावी. कारण का शेवटी आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम आमच्या सगळ्यांचं तसं मत अतिशय भक्कम पद्धतीने आहे की घरातल्या महिलेने अगर ठरवलं की घरातलं माझं मत हे मी Nitesh Rane किंवा भारतीय जनता पक्षालाच देणार, मग नवऱ्याने काही बोललं तरी ते मत बदलत नाही, एवढं भक्कम भूमिका महिला सातत्याने घेत असतात. आणि तो अनुभव आम्हाला सातत्य सगळ्या बाजूनी येतोय येतोय म्हणून मला असं वाटतं की जसं राजकीय किंवा मत देत असताना आपण भूमिका ठाम घेता, त्याच पद्धतीने आर्थिक व्यवहार करत असताना मी माझ्या आर्थिक व्यवहार किंवा उलाढाल करत असताना मी कोणाशी करणार, कुठली बँक निवडणार, कोणा कोणा कोण मला सर्वात जास्त मदत करतं, या सगळ्याचा विचार करून मला असं वाटतं आपण या बँक सखीच्या ह्या योजनेकडे आपण पाहावं.
आमचा प्रयत्न आहे, जसं मी आता अतुलजींना सांगत होतो का हा असा प्रकार, ही अशी एक योजना आहे त्याच्यामुळे जिल्ह्याच्या उलाढालमध्ये फार फरक पडेल. बाजूच्या गोवा राज्यामध्ये दरडोई उत्पन्न अडीच लाखापर्यंत गेलेलं आहे आणि आपण जवळपास एक लाखापर्यंतच आता राहिलेलो आहे. म्हणून आपल्याला त्या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल, आपल्याला आपला आर्थिक उलाढाल वाढवायची असेल तर या बँक सखीच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आमचा हा हा जो काय प्रयत्न आहे ह्याला आपण आशीर्वाद, आपला साथ मिळणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण मिळून या बँक सखी या योजनेला आपण यशस्वी करूया एवढीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. मी मनीषजी आणि आमच्या सगळ्याच बँकेचे सगळे जे कर्मचारी, जी काय टीमनी यासाठी जी मेहनत घेतलेली आहे, कारण जसा देवधरजींनी उल्लेख केला की नुसतं संकल्पना ऑफिसमध्ये बसून चर्चा करणं हा वेगळा भाग, पण जी जी संकल्पना आपण पावणे तीन वर्षामध्ये आम्ही सिंधुदुर्ग बँकचे संचालक मंडळ म्हणून आम्ही लोकांनी ठरवले, जे काही निर्णय आम्ही लोकांनी घेतले त्याच्यामध्ये नव्वद टक्के निर्णयाची अंमलबजावणी आमच्या माध्यमातून झाली आहे हे समजून मला फार अभिमान आणि समाधान वाटतं. म्हणून याच पद्धतीचा प्रवास आपल्याला पुढे करत असताना अशा पद्धतीच्या योजना आपल्यासाठी आणण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न असेल, म्हणून आपला आशीर्वाद आणि सहकार्य आम्हाला लाभणं गरजेचं आहे. म्हणून परत एकदा मनीषजी आणि त्यांच्या सगळ्या टीमचा, माझ्या सर्व सहकारी संचालकांचं मी मनापासून धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.